नमस्कार मित्र हो मित्रो, मनरेगा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या मजुरांच्या मजुरीमध्ये आता भरीव वाढ करण्यात आलेली आहे. मित्रो, या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात मनरेगा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या अकुशल मजुरांच्या मजुरीमध्ये नेमकी किती वाढ करण्यात आलेली आहे. मित्र हो, दरवर्षी एक एप्रिल पासून अकुशल मजुरीच्या दरामध्ये वाढ केली जाते. याप्रमाणेच मित्र हो, यावर्षी सुद्धा एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून अकुशल मजुरीच्या दरामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. या संदर्भातील अधिसूचना राजपत्र निर्गमित करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी ही अधिसूचना राजपत्र पाहू शकता. कोणत्या राज्यामध्ये किती अकुशल मजुरीच्या दरामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. तर मित्र हो, सिक्कीम आणि हरियाणा या राज्यांमध्ये सगळ्यात जास्त तीनशे चौऱ्याहत्तर रुपये अकुशल मजुरी ही दिली जाणार आहे. त्यानंतर मित्र हो, गोवा राज्यामध्ये तीनशे छप्पन रुपये अकुशल मजुरी दिली जाणार आहे. तर कर्नाटकमध्ये तीनशे एकोणपन्नास रुपये अकुशल मजुरी ही दिली जाणार आहे. त्यानंतर तमिळनाडूमध्ये तीनशे एकोणीस रुपये अकुशल मजुरी दिली जाणार आहे. तर केरळमध्ये तीनशे शेहेचाळीस रुपये अकुशल मजुरी दिली जाणार आहे. तेलंगणामध्ये तीनशे रुपये अकुशल मजुरी दिली जाणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये मित्र हो, दोनशे सत्त्याण्णव रुपये अकुशल मजुरी ही मनरेगा योजनेअंतर्गत आता दिली जाणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रामध्ये मनरेगा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या अकुशल मजुरांना दोनशे सत्त्याण्णव रुपये अकुशल मजुरी ही आता मित्र हो दिली जाणार आहे. तर मित्र हो, मनरेगा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या मजुरांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.